वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. सागरेश्वरमध्ये रंगले फिरते कवी संमेलन. वन विभागाच्या फिरत्या सफारीतून बरसला कवितांचा पाऊस. अभयारण्याचे जनक वृक्षमित्र धोम मोहिते यांना कवींची अनोखी आदरांजली. वृक्षमित्र धोम मोहिते यांच्या अथक प्रयत्नातून उभे राहिलेले आशिया खंडातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य म्हणजे कडेगाव तालुक्यातील सागरेश्वर अभयारण्य. येथे दरवर्षी वृक्षमित्र धोम मोहिते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पर्यावरण पत्रकार सन्मान पुरस्कार सोहळा व आपली शिदोरी आपले संमेलन भरत असते. रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सागरेश्वर अभयारण्यात पर्यावरण पत्रकार सन्मान पुरस्कार व आपली शिदोरी आपले संमेलन पार पडले. मात्र यामध्ये सहभागी असणाऱ्या काही लेखक कवींनी वृक्षमित्र धोम मोहिते यांना अनोखी आदरांजली वाहण्यासाठी फिरत्या कवी संमेलनाची संकल्पना मांडली. यामध्ये फेसलेस फेसबुकचे लेखक मारुती शिरतोडे यांनी स्वखर्चाने वन विभागाची जंगल सफारी गाडी घेतली. 16 जणांना घेऊन अभयारण्यात फेरफटका मारत फिरत्या कवी संमेलनातून अभयारण्याचे निर्माते धोम मोहिते यांना अनोखी आदरांजली वाहिली. या फिरत्या कवी संमेलनात उत्स्फूर्तपणे अनेक कवींच्या कवितांचा पाऊस बरसला. यामध्ये मॅक्स महाराष्ट्राचे पत्रकार सागर गोतपागर यांच्या धर्मनिरपेक्षतेचा गर्भ आणि भारतात तू माता असता तर या कविता अंतर्मुख करून गेल्या. मारुती शिरतोडे यांच्या भूक या कवितेने भारतातील विषमतेचे चित्र प्रदर्शित झाले. तर हिम्मतराव मलमे यांनी आपल्या वसुंधरा या कवितेतून पर्यावरण संवर्धनाची गरज व्यक्त केली. कृष्णा केसकर या तरुण कवीने आपल्या आई या कवितेतून जगात सर्वश्रेष्ठ असणारे आईचं महत्त्व विशद केलं. तर पत्रकार प्रवीण शिंदे यांच्या गंध फुलांचा या कवितेतून निसर्गाबद्दलची ओढ दाटून आली. विनोद आल्हाट यांच्या जात नावाच्या कवितेतून जात आणि धर्म या गोष्टी बाजूला करायलाच पाहिजेत हे विशद केलं. दीपक पवार यांच्या कापूस आणि अर्थसंकल्प या कवितेतून सरकारच्या जनविरोधी धोरणावर ओरखडे उमटले. तर सुनील गुरव यांच्या तहान या कवितेतून पाण्याचे महत्त्व विशद झाले.
महेश मदने यांनी निशब्द ही कविता सादर करून शब्दांनी शब्द वाढतो, शब्दांनीच माणूस जोडतो याची जाणीव करून दिली. या फिरत्या कवी संमेलनात जंगल सफारीतून कविता म्हणत जंगलातून किर्लोस्कर पॉइंट, महानगुंड, फेटा उडवी पॉइंट, पॅगोडा मंदिरे असा फेरफटका मारत मारत कवींच्या कवितांनी स्वातंत्र्य सैनिक, साहित्यिक, कवी वृक्षमित्र धोम मोहिते यांना अनोखी आदरांजली वाहिली. या कवी संमेलनात रंजना शिरतोडे, कल्पना मलमे, अमोल ठोंबरे, प्रकाश दुधाळ, गौरव आल्हाट, महेश मदने व इतर कवी सहभागी झाले.
कवितेचं नाव आहे भूक. तर तमाम मानवतावादी माणसातल्या माणसांनो, माझी आई सांगत होती, मी तिच्या पोटात होतो तेव्हापासून आमच्या घरी भाकरीसाठी तमाशे होत होते आणि घरातले सारेच भाकरीचे तुकडे मोजून खात होते. मी पैदा झालो आणि भाकर म्हणजे काय एवढा अर्थ मलाही हळूहळू कळला आणि माझाही भाकरीसाठी घेराव सुरू झाला. न उचलणाऱ्या काड्या उचलून उचलून मी रक्तबंबाळ होत होतो, तेव्हा कुठे दोन घास मी पोटात टाकीत होतो. माझ्या